नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. साऊथ इंडियन पदार्थ सगळ्यांनाच आवडतात, खास करून त्यातल्या चटण्या. तर त्यापैकीच एक आज आपण chutney बनवणार आहोत, ती म्हणजे tomato ची chutney. तर recipe कडे वळूयाच आपण, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन खास करून प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ मी पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज आपण जी बनवणार आहोत tomato ची chutney साऊथ इंडियन स्टाईलने, त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. South Indian style tomato chutney बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 2 मध्यम आकाराचे tomato चॉप करून घेतलेले आहेत, रफली चॉप केलेले आहेत. त्यानंतर एक छोटा कांदा घेतलेला, तोही रफ चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या ह्या गरम पाण्यात मी भिजत घातलेल्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा चिंचेचा कोळ, 1 चमचा मोहरी, 5 ते 7 कढीपत्त्याची पानं आणि एक सुकी लाल मिरची फोडणीसाठी असे तुकडे करून घेतलेली आहे. आता आपण कृतीकडे वळूया. पॅन गरम झालेला आहे. आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि या तेलावर जे आपण डाळी घेतलेल्या आहेत त्या आपण आता थोड्याशा परतवून घ्यायच्या. डाळी साधारण 1 ते 1.5 मिनिट अशा परतवून घ्यायच्यात, म्हणजे थोडासा त्याला असा खरपूसपणा येईपर्यंत. मग पुढचे जिन्नस घालून घ्यायचे. 1 मिनिट झालेला आहे, डाळी छान अशा खरपूस झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे जिन्नस घालून घेऊया बाकीचे. सगळ्यात आधी घालायचा आहे कांदा, आणि कांदा घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं आणि लसूण, आणि छान असं एक 15 ते 20 सेकंद असं परतवून घ्यायचं आहे, थोडासा कांद्याचा कच्चेपणा आणि लसणीचा कच्चेपणा जाण्यासाठी. कांदा एक 10 ते 15 सेकंद परतवून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया tomato आणि लाल मिरची. त्याच्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, ह्याच्यात कढीपत्त्याची पानं घाला, फार छान चव लागते. आणि याला छान असं आता आपण शिजून द्यायचं आहे. tomato, कांदा, मिरची ह्या सगळ्याचा कच्चेपणा ह्याच्यातनं गेला पाहिजे, तरच चटणीला छान अशी चव लागते. स्वतः हे पण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि सगळी प्रोसेस, सगळ्यात महत्त्वाची टीप अशी की ती सगळी प्रोसेस आहे ती मंद आचेवरच करायची आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण ह्या सगळ्याची जी इंडिव्हिज्युअल चव असते ती चटणीमध्ये उतरली पाहिजे. आणि कुठलाही यातला जिन्नस जळाला तर त्याची चव निघून जाते. सो हे छान असे परतवून झालेले आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला 1 मिनिटभर आपण शिजून द्यायचं आहे.
1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण ह्याचं काढून घेऊया आणि हे किती छान असं सॉफ्ट होत आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मिठामुळे काय होतं, ते पटकन आणखी मऊ व्हायला मदत होते. सो आता हे पुन्हा एकदा आपल्याला मिनिटभर ठेवायचं आहे, म्हणजे अजून ते छान असं मऊ होईल, म्हणजे chutney पटकन अशी त्याची वाटली जाते आणि हे छान असं शिजून येतं. आता हे आपण पुन्हा एकदा मिनिटभर ठेवूया. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि तुम्ही पहा कसं सगळे जिन्नस मऊ आणि छान असे जुळून आलेले आहेत. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये गॅस बंद करायचं सगळ्यात आधी आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला मगाशी जे साहित्यात दाखवलं होतं ते लाल तिखट टाकायचं. तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही मुलं कशी खाणार असेल तिखट त्या अकॉर्डिंग ॲडजस्ट करायचं. सो इथे मी लाल तिखट टाकून देते आणि हे छान असं एकदा मिक्स करायचं आणि हे सगळे जिन्नस आता थंड होऊन द्यायचे, पूर्ण रूम टेम्परेचरला आणायचे आणि नंतरच आपण याला मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जे आपले जिन्नस आहे ते गार झालेले आहे, ते आता आपण ह्याच्यामध्ये वाटण्यासाठी घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप, ह्याच्यामध्ये फार पाणी घालायचं नाही आपण. ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण घालायचं आहे 1 चमचा चिंचेचा कोळ. हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला फार आंबट आवडत असेल तर तुम्ही ह्याला स्किप करू शकता. आणि ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे, मोजून 3 ते 4 चमचे, कारण आपल्याला ही chutney घट्टच हवी, फार पातळ करायची नाही. सो आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. chutney मिक्सरला छान अशी बारीक करून झालेली आहे. हे पहा, व्यवस्थित अशी परफेक्ट घट्ट chutney बनवायची आहे. अजिबात पातळ, जसं मग सांगितलं मी तुम्हाला तसं अजिबात पातळ करायची नाही, व्यवस्थित झालेली आहे. आता याला आपण फोडणी देऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये आता आपण चटणीसाठी फोडणी तयार करूया. इथे मी घालते थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये लाल मिरची घालून घ्यायची आणि घालायचं आहे कढीपत्ता. आणि फोडणी छान अशी खरपूस होऊन द्यायची आहे आणि नंतर आपण चटणीमध्ये हिला घालून घ्यायचं आहे. फोडणी आपण चटणीमध्ये घालून घेऊया आणि हिला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही आपली South Indian style tomato chutney खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर ही साऊथ इंडियन स्टाईल टोमॅटोची chutney नक्की करून पहा, फार अप्रतिम लागते आणि होतेही झटपट. तर त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमधले कोणती recipe करून पाहिली आहे हे सुद्धा मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, काळजी घ्या.